बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मुरगूड नगर परिषदेची निवडणूक आता अटीतटीची आणि चुरशीची होणार असं चित्र आपल्याला दिसत आहे आणि ही निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आणि आज आपल्याबरोबर आहेत माजी नगराध्यक्ष आणि भाजप नेते प्रवीणसिंह पाटील. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तर आपण अ, माजी नगराध्यक्ष आणि भाजप नेते आहात, मग या निवडणुकीबद्दल काय सांगाल?
आता निवडणुकीबद्दल काय सांगायचं आता, मग हे आम्हाला काही नवीन नाही होणार निवडणुकीचं, पण या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट असे आम्ही दोन गट एकत्र आलो आहे आणि आम्ही निवडणूक लढवा लागलो आहे. अनेक दोन दिवसानं म मतदान आहे, तर निश्चितपणानं माझी खात्री आहे की एकवीस झिरो झाल्याशिवाय राहत नाही.
अ, आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमचे विकासाचे मुद्दे काय असणार आहेत?
एकंदरीत विकासाच्या मुद्द्यावर म्हणजे डोळ्यासमोर ठेवत असताना एक जी चोवीस बाय सातची पाणी पुरवठा योजना जी नवीन झालेली आहे ती पूर्णपणे फेल गेलेली आहे आणि असं असताना ती एक सुधारणा करून घ्यायची, पाच लाख लिटरची पाण्याची टाकी बांधायची. त्याचबरोबर आता जे रस्ते आहेत ते पूर्ण खराब झालेले आहेत, ते नवीन रस्ते करणे आणि गावात सुशोभीकरण करणे आणि गावच्या जनतेच्या दृष्टीनं गावाला स्वच्छ पाणी देणे अशा पद्धतीची विकास कामं करण्याचा आम्ही मानस केलेला आहे आणि आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही दिलेला आहे.
आता एकूणच आपण पाहतोय की मुरगूड नगर परिषदेची जी निवडणूक आहे ती चुरशीची किंवा अतितटीची होईल असं आपल्याला चित्र दिसतंय, पण यामध्ये सत्ता कोणाची येणार असं तुम्हाला वाटतंय?
सत्ता बी जे पी शिवसेनेचीच येणार आणि शंभर टक्के वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हे बी जे पी शिवसेनेचाच येणार, त्यात शंका बाळगायची कारण नाही.
मग आता हे कसे येणार, म्हणजे याबद्दल काय सविस्तर सांगाल आणि तुमचे किती उमेदवार?
एकूण वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष.
माझी पूर्ण खात्री आहे, गेली चाळीस वर्ष या समाजकारणामध्ये राजकारणामध्ये मी वावरतो. एकोणतीस वर्ष माझे वडील या नगरीचे नगराध्यक्ष होते, मी पाच वर्ष नगराध्यक्ष होतो. माझ्या गटाची सत्ता पाच वर्ष होती. त्याच्यामुळं एकंदरीत गावच्या जनतेचा विश्वास हा आम्हा लोकांच्यावर आहे. कारण कैलासवासी सदाशिवराव मंडलिक आणि कैलासवासी विश्वनाथराव पाटील या दोन नेत्यांच्यावर गावच्या जनतेचा तर विश्वास आहेच आणि या तालुक्याच्या जनतेचा विश्वास असल्यामुळं पूर्णपणे मला खात्री आहे की उद्याच्या दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना हे शंभर टक्के विजयी होणार.
तर आज आपल्याबरोबर होते माजी नगराध्यक्ष आणि भाजप नेते प्रवीणसिंह पाटील आणि अ, एकूणच त्यांनी जो फेल गेलेला प्रोजेक्ट आहे तो पूर्णत्वाकडे नेण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तसंच अ, गावातील जे को- अ, कोणतेही रस्ते असतील किंवा गावाचं सुशोभीकरण असेल, अ, हे पूर्णत्वास नेण्यास त्यांनी असा आत्मविश्वास आपल्याला दाखवलेला आहे आणि एकूणच भाजपच्या सगळ्या सीट्स येतील असंही त्यांनी आश्वासन आपल्याला आता यामध्ये बोलून दाखवलेलं आहे. आणि अ, आपण आता या निवडणुकीनंतर बघणारच आहोत की या सीट्स कशा आणि कशा पद्धतीने येतील आणि यांचं आश्वासन किती पर्यंत पूर्ण होतं ते. maza maharashtra news साठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra news ला आजच सबस्क्राईब करा.